उन्हाळ्याच्या सुट्ट्यानंतर आज शाळा पुन्हा गजबजल्या आहेत. खामगावातील भारतरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर नगरपरिषद शाळा क्रमांक सात येथे नव्या शैक्षणिक वर्षाच्या पहिल्या दिवशी प्रवेशोत्सव मोठ्या उत्साहात साजरा करण्यात आला. विद्यार्थ्यांचे पुष्पगुच्छ देऊन स्वागत करण्यात आलं. शाळा सुरू होताच विद्यार्थ्यांना गणवेश, पाठ्य पाठ्यपुस्तकं आणि शैक्षणिक साहित्य वाटण्यात आलं. या सगळ्यांमुळं विद्यार्थ्यांमध्ये आनंदाचं वातावरण निर्माण झाले होते. यावर्षीपासून सर्व शासकीय शाळांमध्ये C B S E pattern लागू करण्यात आला आहे. आता डिजिटल शिक्षणाची सुविधा सर्व शासकीय शाळांमध्ये सुद्धा उपलब्ध झाली आहे. पर्यावरणप्रेमींसाठी एक पेड माँ के नाम हा उपक्रम सर्व शाळांमध्ये राबवण्यात आला. कार्यक्रमाची सुरुवात शाळेचे मुख्याध्यापक जवरे सर यांच्या स्वागत व प्रास्ताविकाने झाली. यावेळी समग्र शिक्ष शिक्षाच्या गवई मॅडम, शाळा समितीच्या अध्यक्षा सिंधुताई पौरकर, मा माजी नगरसेवक गणेशभाऊ सोनवणे, अशोकभाऊ हट्टेल, सामाजिक कार्यकर्ते पुंडलिक तायडे, अमोल बुट्टे तसेच अनेक पालक यावेळी उपस्थित होते. शाळेचे शिक्षक पाटील सर, राठोड सर यांनी कार्यक्रम यशस्वी करण्याकरता परिश्रम घेतले. सुवर्ण जागृती परिवारातील सर्व सदस्यांचे खूप खूप आभार.